आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. धर्मसिंधू ग्रंथातील उल्लेखप्रमाणे संगम प्रयाग सप्त नद्यांचा संगम असलेल्या कुरुंदवाड येथील कार्तिक स्वामी दर्शन. आपली भारतीय संस्कृती ही विविध धार्मिक कार्यक्रमावर आधारलेली आहे. एखाद्या नक्षत्रावर एखाद्या देवाचे दर्शन घेणे भाग्याचे मानले जाते. याचप्रमाणे शंकर पार्वती पुत्र कार्तिक स्वामी यांचे दर्शन घेण्यासाठी विशिष्ट नक्षत्र असावे लागते. यावर्षी शुक्रवार पंधरापासून कृतिका नक्षत्र असल्याने या योगावर स्त्रियांनी दर्शन घेणे लाभाचे मानले जाते. हा दर्शन योग यावर्षी पंधरा ते अठरा नोव्हेंबर आहे. धर्मसिंधू ग्रंथातील उल्लेखाप्रमाणे संगम प्रयाग क्षेत्र म्हणून शिवा, भद्रा, भोगावती, कावेरी, कुंभी ही पंचगंगा व कृष्णा आणि वेण्णा अशा सप्त नद्यांचा उगम असलेले कुरुंदवाड कृष्णा घाट येथे हेमाडपंथी महादेव पंचायत मंदिर आहे. या ग्रंथातील संदर्भाप्रमाणे कृष्णा पंचगंगा प्रयाग तीर्थ अर्थात पूर्वीचे कुरवपूर, आताचे कुरुंदवाड घाट येथे हे महादेव पंचायतन मंदिर आहे. कुरुंदवाड घाटावरील कार्तिक स्वामी मूर्ती येथे सप्त नदी संगम असल्यामुळे याला प्रयाग तीर्थ संबोधतात. येथील स्मशान सानिध्यात स्मशानवासी महादेव शंकर यांनी राक्षसी वृत्तीचा विनाश करण्यासाठी सुब्रमण्यम अवतार धारण केला आणि देवसेनापती कार्तिक स्वामी यांना युद्धासाठी सज्ज करून आशीर्वाद दिला. याच घाटावर शिवस्वराज्य सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या पूर्वजांनी पंधराव्या शतकात येथे कार्तिक स्वामी यांच्यासह त्यांच्या कुटुंब पंचायतांचे हेमाडपंथी मंदिर बांधले. कार्तिक स्वामींचे दर्शन स्त्रियांनी इतर वेळेला घेऊ नये अशी आख्यायिका आहे. मात्र भारतखंडात स्त्रियांसह सर्वांनी बारमाही कार्तिक स्वामीचे दर्शन घ्यावे अशी दोनच मंदिरे आहेत. यापैकीच येथील घाटावर सुब्रमण्येश्वर महादेव पंचायतन मंदिर आहे. दर्शनासाठी मंदिर व्यवस्थापनाने मंदिराच्या बाहेर कार्तिक स्वामी मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. त्यामुळे दर्शन व्यवस्थित घेता येणार आहे. यासाठी मंदिर समिती प्रशासनाने शुक्रवार, शनिवार दोन दिवस महाप्रसाद, दर्शन रांग, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली असल्याची माहिती पुजारी जयंत पोद्दार यांनी दिली. मार्गदर्शक शशिकांत पाटील यादव व भक्तमंडळी विशेष परिश्रम घेत आहेत. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.